जय जिजाऊ मित्रांनो, मी Sunil Kirdak, Kirdak ऑटोमेशन, छत्रपती संभाजीनगर. येत्या 20 एप्रिलला जळगाव येथे मराठा उद्योजकांचे तिसरे अधिवेशन होत आहे. या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात प्रचंड उंची गाठलेले उद्योजक आपल्याकडे येणार आहेत, आपल्याला प्रेरणा देणार आहेत. खरं तर उद्योजकांचे हे महाकुंभ जळगाव येथे भरत आहे आणि आपण भाग्यवान आहोत की आपल्याला त्यांच्याशी संवाद करायला मिळणार आहे, चर्चा करण्यास संधी मिळणार आहे. मीही येणार आहे, आपणही यावे आणि या संवादाचा फायदा घ्यावा. धन्यवाद.